चिंचावड येथील सरपंचांचे ग्रामसेवकावर आरोप, माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांच्याकडे केली तक्रार. मालेगाव तालुक्यातील चिंचावड ग्रामपंचायत येथे विकास कामांमध्ये गैरव्यवहार होत असल्याचा आरोप करत सरपंचांनी थेट माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांच्याकडे तक्रार केली आहे. त्या अनुषंगाने प्रदीप मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकार्यालयावर सरपंच व काही सदस्यांनी एकत्र येत अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या संदर्भात एका विशिष्ट विकास कामाचा निधी सरपंचांच्या संमतीशिवाय दिला गेला असा आरोप सरपंचांनी केला आहे. त्यामुळे याची चौकशी व्हावी अशी मागणी करत अपर जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी श्रीमती शोभा आधार सोनवणे सरपंच, माधवराव सदस्य काकळीच, अशोक देवरे सदस्य, किशोर पवार, भाऊसाहेब जगताप, देवीदास देवरे, दीपक गांगुर्डे, राजेंद्र गुंजाळ, दशरथ अहिरे व माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे सह इत्यादी उपस्थित होते.
ग्रामपंचायत चिंचावड, तालुका मालेगाव येथील ST कॅटेगरीच्या महिला सरपंच यांच्या खोट्या म्हणजे खोटी सही करून 5 लाख, सॉरी, 7,40,625 रुपयाचा चेक ग्रामसेवकांनी अज्ञातांनी ते खोटी सही करून सरपंचांची तो धनादेश वटून घेतलेला आहे. असं सरपंचताईंनी एक लेटर पॅडवर माझ्याकडे न्याय भेटतो या आशेने एक पत्र दिलं मला आणि न्याय मागितला. आता या संदर्भात सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने अपर जिल्हा अधिकारी महोदयांना एक तसं निवेदन दिलं आहे की संबंधितांवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल, दोषी वर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसं 15 ऑगस्टपर्यंत आपण त्यांना टायमिंग दिलं, न झाल्यास एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने इथेच आंदोलन करू असं इशारा पण दिलेला आहे. तर बघूया आता 15 ऑगस्टपर्यंत फौजदारी गुन्हा दाखल होतो का काय, दोषींवर कारवाई होते का काय.
मी शोभा आधार सोनवणे, चिंचावड गावाची सरपंच, हा? आदिवासी महिला सरपंच. मनापासून फक्त 800-900 ना चेकवर सह्या करेल छेत. माले काही भाऊसाहेबनी विचारेल नाही, डुप्लिकेट सही माझीवाली करेल छे. ते माले न्याय भेटायला पाहिजे.
कोणी करेल?
हं? परत मग चौकाशी ग्रामसेवक ना.
3200 भाऊसाहेब. हां.
तुम्ही सरपंच आहात, परत तुमच्यावर काही आरोप केले गेलेले आहेत.
हां. हां.
चेकवर सह्या करायचे काही पैसे घेतात नाही.
नाही, रुपया नाही. मला माहितीच नाही ते चेक ना सही.
उपसरपंच पदाच्या वेळी निवड करायला कचरा केलेली आहे असे आरोप केले.
काहीच नाही, मला माहितीच नाही. मी अडाणा आहे, मला सही बी येत नाही ना, त्यामुळे तेच नाही चेकाचं सह्या करेल.
मागच्या काळात पण काही तुम्ही मिटिंग वगैरे लावल्या नाही.
एक खोटे नाटे आरोप केले जाते त्यांच्यावर.
खोटं नाटा आरोप केले जाते माझ्यापासून.
बरं, काही आणखीन आदिवासी दफनभूमीचा पण काही विषय होता, त्याच्यात पण काही पैसे घेतले याचा आरोप केलेला आहे.
हां. नाही नाही, काहीच नाही, मला माहितीच नाही.
अशोक कृष्णा देवरे, ग्रामपंचायत सदस्य, चिंचावड. असं वारंवार असं माझ्याशीच तसं झालेलं होतं. तर आमचे सरपंच मॅडम रजेवर गेले असता त्यांचं डुप्लिकेट सही करून माझ्या नावाने एक अर्ज देऊन टाकला. अशोक कृष्णा देवरे यांनी डुप्लिकेट अर्ज दिला आहे. शोभा सोनवणे यांना रजेची गरज नसताना यांनी <coughs> डुप्लिकेट सही करून अर्ज दिले. सरपंच साहेबांच्याच सहीने BDO साहेबांना अर्ज दिला होता. आज स्वतः त्यांना घेऊन गेलो तेव्हा समक्ष झालं, तरी काही चौकशी झाली नाही. तरी असं वारंवार होतं डुप्लिकेट सही करणं, ते चौकशी होण्यात फौजदारी गुन्हा दाखल व्हावा.
माधवराव काकळीज, ग्रामपंचायत सदस्य, चिंचावड. जे सरपंचावर काही आरोप झाले ते आम्हाला काही तथ्य वाटत नाही त्याच्यात, कारण सरपंच असं करूच शकत नाही. ते बेखोलीमध्ये राहतात, ते काय आरोप करतील? त्यांच्यावर जे आरोप झाले हे साफ खोटे आहेत. हे तितकंच सत्य आहे की त्यांच्या खरोखर सह्या डुप्लिकेट कोणीतरी मारून घेतं, कारण त्याची सही एकदम सोपी आहे, तुम्ही पण बघू शकता त्याचं लेटर पॅडवरती. तर त्यांना न्याय मिळावा हीच माझी विनंती आणि गावातली इतर कामांची बी चौकशी झाली पाहिजे असं माझा आग्रह आहे. म्हणून आम्ही प्रदीप मोरे यांना सर निवेदन दिलेलं आहे की आता पुढची कारवाई बघतील.
किशोर पवार बोल रहे.
नाव किशोर काळू पवार, ग्रामपंचायत सदस्य. आमच्या 4 नंबर वार्डात पाईपलाईनीचं काम मंजूर झालेलं होतं, तरी ते अर्धं काम झालेलं असल्यामुळे अर्धं काम स्थगिती दिलेली आहे, त्याची पण चौकशी झाली पाहिजे.
गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य, चिंचावड. जे सरपंचावर आरोप केलेले बिनबुडाचे आहेत, त्याच्यावर काही तथ्य नाही आहे आणि हे खोटे नाटे आरोप करून आजपर्यंत 4.5 वर्ष असंच डुबवलं आहे ग्रामपंचायतीला. ती म्हणजे आदिवासी बाई असल्यामुळे तिला काही कुठल्याही माहिती नव्हतं, त्यामुळे त्यांनी हा बिनबुडाचे आरोप करून पूर्ण गैरफायदा घेतलेला आहे आजपर्यंत.
मी देवीदास भीमराव देवरे, ग्रामपंचायत सदस्य, चिंचावड. या 4 वर्षापासून जो 4-4.5 वर्षापासून जो ग्रामपंचायतचा कारभार चाललेला आहे, त्याच्यात म्हणजे फारच उलाढाल झालेली आहे. आणि जी सरपंच मॅडम काही विचारते, काही त्यांना उडवाउडीचे उत्तर ग्रामसेवक देत असतात कंटिन्यू. आणि कोणतेही काम असेल आमच्या गावातलं, ते कोणत्याही प्रकारचं काम निकृष्ट दर्जाचंच आहे जे बी आहे ते. आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांना जर बोलवलं तर ते सांगतात, तुमच्याशी आम्हाला काही गरज नाही आहे, आम्ही आमच्या आमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकांशी बोलून घेऊ. ते आमचं कधी फोन उचलत नाही. जे कामं 2-2, 3-3 वर्षापासून कामं चालू आहेत ते आज पण रखडलेले आहेत आणि ते कामांवरती व्यवस्थित लक्ष देत नाही. त्यांची पण पूर्ण चौकशी व्हावी आणि ग्रामसेवकांची पण चौकशी व्हावी. आणि जे सरपंच मॅडमवर आरोप करतायत ना, त्यांनी ते सिद्ध करून द्यावे आणि त्याच्यात काय तथ्य आहे काय नाही आहे तेव्हा समोर येईल.